नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आलेलो आहे, मंडणगड तामाणेमध्ये. सकाळचे वाजले आहेत 7:30 <clears throat> आणि भात लावणीची कामं शेतांमध्ये चालू आहेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही शेतात जाऊ आणि भात लावणीच्या कामाला सुरुवात करू. तर हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे आजच्या दिवसभर शेतीच्या कामांचा. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका. आणि तुम्ही बघू शकता कोकणातलं वातावरण माझ्या मागच्या बाजूला. मित्रांनो, आपण चाललोय परत गोठ्याच्या इकडे. थोड्या वेळातच आपण रेडे पण बाहेर काढू. तर आता सगळ्यात पहिले तात्या चाललेत, त्यांनी खत आणलंय, तर ते शेतामध्ये टाकण्यासाठी. तर ते आपल्याला डब्यात भरून घ्यायचं आहे थोडंसं. तर तिथे चाललोय आपण खत भरून घ्यायला. थांबा, तात्या चालले. आणि आता रेड्यांना बाहेर काढतायत शेतीच्या कामासाठी. तात्या आणि काकी आता इथून रेड्यांना शेतात न्यायचं आहे. तो पण एक मोठा टास्क आहे, कारण बैलांना घेऊन शेती करणं थोडं इझी आहे, बट रेड्यांना ऑपरेट करणं थोडं कठीण असतं. तर आता नेत आहेत, बघूया.
तुमचं तयारी आला
तर तात्यांनी आणि काकींनी रेड्यांना बाहेर काढलेलं आहे. आता आपण त्यांना फॉलो करू. तर आज कोकणातल्या गावी आपण भात शेती पारंपरिक पद्धतीने कशी नांगरतात ते बघूया. म्हणजे ट्रॅक्टर किंवा मोटरने नाही, तर पारंपरिक पद्धतीने नांगराला रेड्यांनी शेती करायची. हे एक युनिक असेल. नॉर्मली कोकणामध्ये बैल धरून नांगर करतात, बट आपल्या तात्यांना इथे रेडे बाळगलेत शेतीच्या कामासाठी दोन. तर आता नांगरणीला सुरुवात करू. हे कोकणातलं वातावरण एक नंबर वातावरण झालेलं आहे. बघू शकता सगळीकडे कंटिन्यू पाऊस पडतोय सकाळपासून. सकाळी 7 वाजल्यापासून चालू झालं आहे. त्यामुळे बघा शेतामध्ये प्रॉपर चिखल झालाय नांगरणी करायला. त्यामुळे आज ठरवलंय नांगर धरायचा. चला शेतावर. ही गावातली खलाटी आहे पूर्ण भात शेतीची. इथे आपलं गाव, कोकणातलं सुंदर वातावरण. आणि आज मी पण फर्स्ट टाइम शेतीचा अनुभव घेणार आहे. बघूया कसं आहे. मी पण स्वतः थोडा नांगर धरायचा प्रयत्न करेन. बघूया जमतंय का आपल्याला. तात्या आता नांगर लावतात. रेड्यांना नांगराला धरतात. नांगरला धरणं रेड्यांना हा पण एक मोठा टास्क आहे. म्हणजे किती मेहनत असते शेतीमध्ये ते इथे कळतंय.
तर हे आहेत आपले आवण खणून आणलेले, ते आता इथे लावायचे. नांगरणी झाले, तात्या नांगर धरतात. खूप मेहनतीचं काम आहे. पारंपरिक पद्धतीची शेती कोकणातली. मित्रांनो, थोडा वेळ नांगर धरलेला, बट शूट नाही करू शकत, ऑपरेट नाही करतायत मला, तात्यांनी धरलेला. बघू शकता पूर्ण ढोपरभर चिखल झालेला आहे पूर्ण. तात्यांनी नांगर धरलाय. खूप मेहनतीचं काम आहे.
तेव्हा पूर्ण पाय जमिनीत मुरतोय, पूर्ण चिखल झाला. काकांनी नांगर धरलाय, मी पण धरलेला, पण शूट नाही करू शकत कारण दोन्ही कामं एकत्र नाही होऊ शकत. बट मित्रांनो, भात लावायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जोरदार पाऊस पडतोय कोकणामध्ये आणि बघू शकता नांगरणी केल्यानंतर एवढं आम्ही भात लावून झालो. मी पण लावले, बट ते शूट नाही करू शकत कारण पाऊस पण पडतोय. छत्री पकडून आवण लावायचं आणि शूट करायचं पॉसिबल नाही. तर एवढं आम्ही लावून झालो आणि आता परत मला कंटिन्यू करायचं आहे.
एवढे आवण लावायचे. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण भात लावून झालेलं आहे शेतामध्ये. आज नांगरणी केली, पाऊस खूप मस्त होता, चिखल झाला आणि पूर्ण शेतामध्ये आज एक 2.5-3 तासात भात लावून झाला पूर्ण. एक 5-6 जण होतो आम्ही, फटाफट काम झालं. चला आता परत आवण खणायला जायचंय. सगळे शेतावरनं निघाले. आमचा इथे टायगर भिजत बसलाय, सिक्युरिटीला आलेला. आता माझ्या मते तिकडे आवण खणायचंय, खणून ठेवायचंय उद्यासाठी लावण्यासाठी. आता त्या शेतात जातोय, तर चला. हां.
त्याचा बाप बोलला 2 दिवस या तुम्ही, 2 दिवस कामाला.
ओके.
बोललो, येऊ येऊ येऊ, तुला आमचे दाखवून येऊ. हा बोलो, काळजी नको करू. कशाला?
भात लावा.
भात लावा.
तात्या गाठ कशी बांधतात दाखवा.
थांबा एक मिनिट.
हा.
तुम्ही काय करायचं मला माहिती आहे, दारातून लाटायचं ते बघा.
ओके, आवणची गाठ.
नाही बा, मी तोडलं. ते चावलेलंच आहे. मग मी तेच बोलते, हे बघ, हे बघ, म्हणजे चावलेलं आहे.
काय काय वाटतं आता? हे बघ, हे बघ. त्या दिवशी तरी काय काय. हे बघ, हे बघ, हे काय निघालं ते पण.
हे
नाही तुटते पण ते तोडलं नाही ना.
थोडं सगळं थोडी येतात.
मित्रांनो, शेतीवरती पूर्ण शेताचं काम तर करून झालं, भात लावून झाला, आता घरी चाललो. तर वाटेत ना बघा मस्त ओहोळ वाहते. तर आता घरी जायचंय, बघू जेवणामध्ये काय आहे. तर चला आता शेतीची कामं आजची भात लावणीचे तर नांगरणी करून भात लावणी करून तर झालेलं आहे. आता घरी चाललोय आणि आता जेवणाचं काय आहे ते बघू. तर चला भेटूया. तर फायनली आज आम्ही आवण खणलं, त्याच्यानंतर शेतात नांगर धरला, चिखल केला आणि भात लावणी पण केली. तर फायनली आज एका दिवसात पूर्ण काम कंप्लीट झालं. आता दुपारचे वाजले आहेत जवळजवळ 3, 3:30. आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता जेवू आणि मग थोडा आराम करू. तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण शेतीच्या कामांचा होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर अशाच आपण परत पुन्हा भेटू एका नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, शेतीच्या ब्लॉगमध्ये, कारण गावाला अजून एक मी 3 ते 4 दिवस आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला शेतीचे आणि कोकणातल्या निसर्गाचे बघायला मिळतील. तर चॅनलला नक्की बघत राहा, सपोर्ट करत राहा. तर भेटू अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, take care, bye bye.